आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 18 ऑगस्ट 2024. विषय: आत्मा. सोनेरी मजकूर. यशया. पण परमेश्वरा, तू न्याय कसा करतोस ते बघण्यास आम्ही उत्सुक आहोत. आमचे आत्मे तुला व तुझ्या नावाला कायम स्मरणात ठेवू इच्छितात. उत्तरदायी वाचन. भजन संहिता, इब्री लोकांस. देवाने माझा उद्धार करावा म्हणून मी धीराने वाट पाहत आहे. माझे तारण त्याच्याकडूनच येते. आज, जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल, तर आपली अंतःकरणे कठीण करू नका. कारण देवाचे वचन जिवंत आणि कार्य करणारे आहे आणि कोणत्याही दुधारी तरवारीपेक्षा अधिक धारदार आहे. ते आपला आत्मा, जीव, सांधे आणि मज्जा यांना भेदून आरपार जाणारे आहे. ते अंतःकरणाचे विचार व कल्पना यांचे परीक्षक असे आहे. म्हणून आपण त्याच्या कृपेच्या सिंहासनाजवळ ठाम निर्धाराने जाऊया, यासाठी की आमच्या गरजेच्या वेळी साहाय्य मिळावे म्हणून आम्हाला दया व कृपा प्राप्त व्हावी. आम्हाला ही आशा जणू काय भक्कम, सुरक्षित अशा नांगरासारखी आत्म्याला आहे व ही आशा मंदिराच्या पडद्यामागील आतील बाजूस प्रवेश करते. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. तहानलेल्यांनो, या आणि पाणी प्या. तुमच्याजवळ पैसा नसला तरी काळजी करू नका. या आणि पोटभर खा, प्या. अन्न आणि मद्य यासाठी पैसे पडणार नाहीत. जे खरोखरचे अन्न नाही त्यासाठी पैसे वाया का घालविता? तुम्हाला ज्यापासून समाधान मिळत नाही असे काम तुम्ही का करता? माझे लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुम्हाला चांगले अन्न मिळेल. तुमच्या जीवाला तृप्ती देणाऱ्या अन्नाचा आनंद तुम्हाला मिळेल. मी काय सांगतो ते लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्ही जगाल. तुम्ही माझ्याकडे या. मी तुमच्याशी चिरकालासाठी करार करीन. हा करार मी दावीदबरोबर केलेल्या करारासारखा असेल. मी दावीदला वचन दिले होते की मी अखंड त्याच्यावर प्रेम करीन व त्याच्यावर विश्वास ठेवीन. तुम्ही त्या करारावर विश्वास ठेवू शकता. म्हणून फार उशीर होण्याआधी परमेश्वराला शोधा. तो जवळ असतानाच त्याला बोलवा.
मार्क. त्या दिवसात आणखी एका वेळी लोकांचा मोठा समुदाय जमला. त्यांच्याजवळ खावयास काही नव्हते. येशूने आपल्या शिष्यांस बोलाविले आणि त्यांना म्हणाला, मला या लोकांचा कळवळा येतो कारण 3 दिवसांपासून ते माझ्याबरोबर आहेत आणि त्यांच्याजवळ खावयास काही नाही. मी जर त्यांना उपाशी घरी पाठविले तर ते रस्त्यातच शुद्ध हरपून पडतील. त्यांच्यातील काही फार दुरून आले आहेत. त्याच्या शिष्यांनी उत्तर दिले, या निर्जन जागी एवढ्या लोकांना पुरतील इतक्या भाकरी कोण मिळवू शकेल काय? येशूने त्यांना विचारले, तुमच्याजवळ किती भाकरी आहेत? शिष्य म्हणाले, आमच्याकडे 7 भाकरी आहेत. नंतर त्याने लोकांना जमिनीवर बसण्याची आज्ञा केली. त्याने 7 भाकरी घेतल्या, आभार मानले व त्या मोडल्या व आपल्या शिष्यांजवळ त्या वाढण्यास दिल्या. नंतर त्यांनी त्या लोकांना वाढल्या. त्यांच्याजवळ थोडे लहान मासे होते, मग त्याने त्यावर आभार मानले व त्यांना तेही वाढावयास दिले. लोक जेवून तृप्त झाले. उरलेल्या तुकड्यांच्या 7 टोपल्या त्यांनी भरल्या. तेथे सुमारे 4000 पुरुष होते. नंतर त्याने त्यांना घरी पाठवले. मग येशू व त्याचे शिष्य फिलिप्पै कैसरियाच्या आसपासच्या खेड्यात गेले. वाटेत त्याने त्याच्या शिष्यांस विचारले, लोक मला कोण म्हणून ओळखतात? त्यांनी त्याला उत्तर दिले, काही जण म्हणतात, तुम्ही बाप्तिस्मा करणारा योहान आहात, तर इतर काही एलिया समजतात, तर दुसरे काही तुम्ही संदेष्ट्यांपैकी एक आहात असे म्हणतात. मग येशूने त्यांना विचारले, तुम्हाला मी कोण आहे असे वाटते? पेत्राने उत्तर दिले, तू ख्रिस्त आहेस. येशू शिष्यांना म्हणाला, मी कोण आहे हे कोणालाही सांगू नका. तो त्यांना शिकवू लागला, मनुष्याच्या पुत्राने पुष्कळ दुःख भोगावे. वडील, मुख्य याजक, नियमशास्त्राचे शिक्षक यांच्याकडून नाकारले जावे, त्याला जीवे मारले जावे व तिसऱ्या दिवशी त्याने पुन्हा उठावे हे होणे अगत्याचे आहे. त्याने हे स्पष्टपणे सांगितले तेव्हा पेत्राने येशूला बाजूला घेतले व तो त्याला दटावू लागला. परंतु येशूने वळून आपल्या शिष्यांकडे पाहिले व पेत्राला धमकावून म्हटले, अरे सैताना, माझ्यापुढून निघून जा. देवाच्या गोष्टीविषयी तुला काही वाटत नाही. तुझे लक्ष देवाच्या गोष्टीकडे लागलेले नाही, तर फक्त मानवाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टीकडे आहे. नंतर त्याने आपल्या शिष्यांसह लोकांना बोलाविले व त्यांना म्हणाला, जर कोणाला माझ्या मागे यायचे आहे तर त्याने आत्मत्याग करावा. आपला वधस्तंभ घ्यावा व मला अनुसरावे.
जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो जीवाला मुकेल व जो कोणी माझ्यासाठी व सुवार्तेसाठी जीवाला मुकेल तो आपला जीव वाचवील. मनुष्याने सर्व जग मिळविले व जीवाचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? लूक. नंतर त्याने त्यास एक बोधकथा सांगितली. कोणा एका धनवान मनुष्याच्या जमिनीत फार उत्तम पीक आले. तो स्वतःशी विचार करून असे म्हणाला, मी काय करू, कारण धान्य साठवायला माझ्याकडे जागा नाही? मग तो म्हणाला, मी असे करीन की धान्याची कोठारे पाडून मोठी बांधीन, मी माझे सर्व धान्य व माल तेथे साठवीन. आणि मी माझ्या जीवाला म्हणेन, जीवा, तुझ्यासाठी पुष्कळ चांगल्या गोष्टी अनेक वर्षे पुरतील इतक्या आहेत. आराम कर, खा, पी आणि मजा कर. पण देव त्याला म्हणतो, मूर्खा, जर आज तू मेलास तर तू मिळविलेल्या गोष्टी कोणाला मिळतील? जो कोणी स्वतःसाठी संपत्ती जमा करतो परंतु देवाच्या दृष्टीने जो धनवान नाही, अशा मनुष्यासारखे हे आहे. मग येशू त्याच्या शिष्यांना म्हणाला, म्हणून मी तुम्हांस सांगतो, स्वतःच्या जीवनाविषयी किंवा तुम्ही काय खावे याविषयी चिंता करू नका. किंवा तुमच्या शरीराविषयी म्हणजे कोणते कपडे घालावेत याविषयी चिंता करू नका. या गोष्टींची गरज तुम्हाला आहे, हे तुमच्या पित्याला माहीत आहे. त्याऐवजी प्रथम त्याचे राज्य मिळविण्यासाठी झटा म्हणजे याही गोष्टी तुम्हाला दिल्या जातील. लहान कळपा, भिऊ नको, कारण तुम्हाला त्याचे राज्य द्यावे हे दयाळू पित्याला समाधानाचे वाटते. मार्क. त्यानंतर एका नियमशास्त्राच्या शिक्षकाने त्यांना वाद घालताना ऐकले. येशूने त्यांना किती चांगल्या प्रकारे उत्तर दिले ते पाहिले. तेव्हा त्याने विचारले, सर्व आज्ञांत महत्त्वाची पहिली आज्ञा कोणती? येशूने उत्तर दिले, पहिली महत्त्वाची आज्ञा ही, हे इस्राएला, ऐक, आपला प्रभू देव अनन्य आहे. तू आपला देव जो तुझा प्रभू आहे, त्याजवर संपूर्ण अंतःकरणाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण मनाने आणि संपूर्ण शक्तीने प्रीती कर. दुसरी आज्ञा ही आहे, जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. यापेक्षा दुसरी कोणतीही आज्ञा मोठी नाही. तो मनुष्य उत्तरला, देव एकच आहे, गुरुजी. आणि त्याच्याशिवाय कोणीही नाही असे आपण म्हणता ते योग्य बोललात. त्याच्यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण समजुतीने, पूर्ण शक्तीने आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करणे हे सर्व यज्ञ व अर्पणे, जी आपणास करण्याची आज्ञा दिली आहे, त्यापेक्षाही अधिक महत्त्वाचे आहे. तेव्हा तो त्याला म्हणाला, तू देवाच्या राज्यापासून दूर नाहीस.
प्रेषितांची कृत्य. विश्वासणाऱ्यांचा हा परिवार एक मनाने व ऐक्याने राहत असे. ते एकचित्त होते. परिवारामधील कोणीही आपल्या मालमत्तेवर स्वतंत्र अधिकार सांगत नसे. उलट प्रत्येक गोष्ट ते वाटून घेत. रोमकरांस. प्रत्येकाने वरिष्ठ अधिकान्याच्या अधीन असावे, कारण देवाने नेमल्यावाचून अधिकार स्थापित होत नाही व जे आहोत ते देवाने नेमलेले आहेत. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. तुम्ही तुमचा देव परमेश्वर ह्यावर पूर्ण अंत:करणाने, पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती करा का? या आज्ञेत बरेच काही समाविष्ट आहे, अगदी सर्व केवळ भौतिक संवेदना, स्नेह आणि उपासना यांचे समर्पण. हा ख्रिश्चन धर्माचा एल डोराडो आहे. यात जीवनाचे विज्ञान समाविष्ट आहे, आणि केवळ आत्म्याचे दैवी नियंत्रण ओळखले जाते, ज्यामध्ये आत्मा आपला स्वामी आहे, आणि भौतिक ज्ञान आणि मानवाला स्थान नाही. आत्म्याकडे मानवजातीला आशीर्वाद देण्यासाठी असीम संसाधने आहेत आणि आत्म्यामध्ये शोधल्यास आनंद अधिक सहजतेने प्राप्त होईल आणि आपल्या पाळण्यात अधिक सुरक्षित असेल. केवळ उच्च उपभोगांनीच अमर माणसाची लालसा पूर्ण होऊ शकते. वैयक्तिक अर्थाच्या मर्यादेत आपण आनंदाची परिसीमा करू शकत नाही. इंद्रियांना खरा आनंद मिळत नाही. मानवी स्नेहातील चांगुलपणाचा वाईटावर आणि आध्यात्मिक प्राण्यांवर चढता असला पाहिजे, अन्यथा आनंद कधीही जिंकला जाणार नाही. पापाची प्रत्येक दरी उंचावली पाहिजे आणि स्वार्थाचा प्रत्येक पर्वत कमी केला पाहिजे, जेणेकरून आपल्या देवाचा महामार्ग विज्ञानात तयार होईल. सत्याचा वैयक्तिक आदर्श म्हणून, ख्रिस्त येशू रब्बीनिकल चूक आणि सर्व पाप, आजार आणि मृत्यू, सत्याचा आणि जीवनाचा मार्ग दाखविण्यासाठी आला. हा आदर्श येशूच्या संपूर्ण पृथ्वीवरील कारकिर्दीत प्रदर्शित झाला. आत्मा आणि भौतिक अर्थ, सत्य आणि चूक यांच्यातील फरक दर्शवितो.
जर आपण आत्म्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी भौतिक अर्थाच्या चुकांवर पुरेसा विजय मिळवला असेल तर आपण पापाचा तिरस्कार करू आणि प्रत्येक मुखवटाखाली त्याचा निषेध करू. केवळ अशा प्रकारे आपण आपल्या शत्रूंना आशीर्वाद देऊ शकतो, जरी ते आपल्या शब्दांचा इतका अर्थ लावत नसतील. आपण स्वतःसाठी निवड करू शकत नाही, परंतु येशूने शिकवलेल्या मार्गाने आपले तारण कार्य केले पाहिजे. नम्रता आणि सामर्थ्याने, तो गरिबांना सुवार्ता सांगताना आढळला. गर्व आणि भय हे सत्याचे प्रमाण सहन करण्यास अयोग्य आहेत आणि देव ते कधीही अशा हातात ठेवणार नाही. नश्वर विश्वासाच्या उथळतेत डुबकी मारून आपण देवाच्या निर्मितीचे स्वरूप आणि गुणवत्ता ओळखू शकत नाही. आपण आपली कमजोर फडफड उलटली पाहिजे, पदार्थात जीवन आणि सत्य शोधण्याचा आपला प्रयत्न, आणि भौतिक इंद्रियांच्या साक्षीच्या वर, नश्वर ते ईश्वराच्या अमर कल्पनेच्या वर उठले पाहिजे. ही स्पष्ट, उच्च दृश्ये देवसमान मनुष्याला त्याच्या अस्तित्वाच्या पूर्ण केंद्र आणि परिघापर्यंत पोहोचण्यास प्रेरित करतात. वय किंवा अपघात या दोन्ही गोष्टी आत्म्याच्या इंद्रियांमध्ये व्यत्यय आणू शकत नाहीत आणि इतर कोणतीही वास्तविक इंद्रिये नाहीत. हे स्पष्ट आहे की पदार्थ म्हणून शरीराला स्वतःची कोणतीही संवेदना नाही आणि आत्मा आणि त्याच्या क्षमतांचे कोणतेही विस्मरण नाही. आत्म्याच्या इंद्रियांना वेदना नसतात आणि ते कायमचे शांत असतात. त्यांच्यापासून सर्व गोष्टींचे सामंजस्य आणि सत्याचे सामर्थ्य आणि स्थायित्व काहीही लपवू शकत नाही. आत्मा अमर आहे कारण तो आत्मा आहे, ज्यामध्ये आत्म-नाशाचा कोणताही घटक नाही. आत्म्याचे वास्तव्य अर्थाने आणि मन हे पदार्थात वसलेले आहे असे चुकीचे अनुमान केल्यामुळे, विश्वास तात्पुरता तोटा किंवा आत्म्याचा अभाव, आध्यात्मिक सत्य या भावनेत भरकटतो. त्रुटीची ही अवस्था म्हणजे जीवनाचे आणि पदार्थाचे अस्तित्वात असलेले नश्वर स्वप्न आहे आणि ते अस्तित्वाच्या अमर वास्तवाच्या अगदी विरुद्ध आहे. जोपर्यंत आपण असा विश्वास ठेवतो की आत्मा पाप करू शकतो किंवा अमर आत्मा नश्वर शरीरात आहे, तोपर्यंत आपण अस्तित्वाचे विज्ञान कधीही समजू शकत नाही. जेव्हा मानवतेला हे विज्ञान समजेल, तेव्हा तो मनुष्यासाठी जीवनाचा नियम बनेल, अगदी आत्म्याचा उच्च नियम, जो सामंजस्य आणि अमरत्वाद्वारे भौतिक अर्थांवर विजय मिळवतो.
निःस्वार्थ महत्त्वाकांक्षा, उदात्त जीवन, उद्देश आणि शुद्धता, विचारांचे हे घटक, एकत्रीकरण, वैयक्तिक आणि सामूहिकरित्या खरा आनंद, सामर्थ्य आणि शाश्वतता निर्माण करतात. आत्म्यात नैतिक स्वातंत्र्य आहे. इंद्रियांच्या वेदना वंदनीय आहेत, जर त्यांनी खोट्या आनंददायक विश्वासांना दूर केले आणि इंद्रियापासून आत्म्यापर्यंत स्नेहांचे स्थलांतर केले, जिथे देवाची निर्मिती चांगली आहे. हृदयाला आनंदित करते. ही अशी विज्ञानाची तलवार आहे, ज्याच्या सहाय्याने सत्य चुकीचा शिरच्छेद करते, भौतिकता माणसाच्या उच्च व्यक्तिमत्वाला आणि नशिबात स्थान देते. सत्य स्वातंत्र्याचे घटक आणते. त्याच्या बॅनरवर आत्मा प्रेरित ब्रीदवाक्य आहे, गुलामगिरी नाहीशी झाली आहे. देवाच्या सामर्थ्याने बंदिवानाची सुटका होते. कोणतीही शक्ती दैवी प्रेमाचा सामना करू शकत नाही. ही कथित शक्ती कोणती, जी स्वतःला देवाचा विरोध करते? ते कुठून येते? असे काय आहे जे मनुष्याला पाप, आजार आणि मृत्यू यांच्या लोखंडी बेड्यांनी बांधते? जे काही माणसाला गुलाम बनवतात ते दैवी सरकारला विरोध करतात. सत्य माणसाला मुक्त करते. मानवी विचार एका टप्प्यापासून दुस-या टप्प्यात जाणीवपूर्वक वेदना आणि वेदनाहीनता, दु.ख आणि आनंद, भीतीपासून आशेपर्यंत आणि विश्वासापासून समजून घेण्यापर्यंत, दृश्यमान प्रकटीकरण शेवटी भौतिक अर्थाने नव्हे तर आत्म्याद्वारे नियंत्रित केले जाईल. देवाच्या शासनाचे प्रतिबिंब. मनुष्य स्वशासित आहे. दैवी आत्म्याच्या अधीन असताना, मनुष्य पाप किंवा मृत्यूद्वारे नियंत्रित केला जाऊ शकत नाही. अशा प्रकारे आरोग्याच्या नियमांबद्दलचे आपले भौतिक सिद्धांत मूल्यहीन असल्याचे सिद्ध करतात. विज्ञान आत्म्याला देव म्हणून प्रकट करते, पाप आणि मृत्यूने अस्पर्शित, मध्यवर्ती जीवन आणि बुद्धिमत्ता ज्याभोवती मनाच्या प्रणालीतील सर्व गोष्टी सुसंवादीपणे वर्तुळ करतात. आत्मा बदलत नाही. जेव्हा समजून घेतल्याने जीवन आणि बुद्धिमत्तेचा दृष्टिकोन भौतिकातून आध्यात्मिक आधारावर बदलतो, तेव्हा आपल्याला जीवनाची वास्तविकता, इंद्रियांवर आत्म्याचे नियंत्रण प्राप्त होईल आणि आपल्याला त्याच्या दैवी तत्त्वामध्ये ख्रिस्ती धर्म किंवा सत्याची जाणीव होईल.
स्वर्गाचे राज्य, दैवी विज्ञानमध्ये सुसंवाद राज्य, अखंड, शाश्वत आणि सर्वशक्तिमान मनाचे क्षेत्र, आत्म्याचे वातावरण जिथे आत्मा सर्वोच्च आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.